मी खडसेंचा नार्को टेस्टची मागणी केली होती तेव्हा शरद पवारांनी ऐकलं का? गिरीश महाजनांकडून धनंजय मुंडेंची पाठराखण. बीड येथील मसाजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राज्याचे वातावरण चांगलेच तापलेलं पाहायला मिळत आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिकी कराड 22 दिवसांपासून बेपत्ता होता. तो 31 डिसेंबर रोजी पुण्यातील CID कार्यालयात शरण आला. या प्रकरणावरून राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. मात्र मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याचे दिसून आले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा सध्या विषय नाही. विरोधक आरोप करीत असतात, नार्को टेस्ट कशासाठी करायची? मी एकनाथ खडसे यांची नार्को टेस्ट करा असं म्हणत होतो, त्यावेळेला शरद पवारांनी मागणी मान्य केली का, असा सवाल करीत गिरीश महाजन यांनी धनंजय मुंडे यांना सावरून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मान्य केले, त्यामुळे सत्य आणि जो मुख्य आरोपी आहे समोरील असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय कडक आदेश दिलेले आहेत. या सर्व गोष्टीमध्ये ट्रान्सपरन्सी आहे, पूर्ण पारदर्शकता आहे. सगळे आरोपी जवळपास आता शरण आलेले आहेत किंवा त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि यामध्ये कुठेही कसूर ठेवला जाणार नाही. उज्ज्वल निकम साहेबांना सुद्धा विनंती करण्यात आलेली आहे की आपण सगळ्या केस हाती घ्यावी. पोलीस यंत्रणा असतील, या सर्व उच्चस्तरीय पोलीस यंत्रणा ही सगळी या ठिकाणी तपास करते, चौकशी करते आणि सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं जर कोर्टाने म्हटलं किंवा कोणी म्हटलं तर निश्चित करण्याची कोर्टाची परवानगी लागेल. त्यांनी म्हटलं तर नार्को टेस्टही होईल. कुठलंच काही लॉजिक नाही त्यामागे.
राष्ट्रवादीच्या आमदारांनी धनंजय मुंडेंच्या बाबत राजीनाम्याची सगळी मागणी करतायत. अजित पवारांकडे देखील आता मागणी करण्यात आज संध्याकाळी. तर
विरोधी पक्षाचं कामच ते असतं, मागणी करणं, राजीनाम्याची मागणी करणं असेल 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 असेल.
राष्ट्रवादी ajitpawar गटाने मागणी केलेली आहे की धनंजय मुंडेचा राजीनामा.
पण मला वाटतं या बाबतीमध्ये सखोल चौकशी सुरू आहे. अतिशय गांभीर्याने या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी हा विषय हाती घेतलेला आहे. या चौकशी काही समोर आलं तर त्यानंतर निर्णय होईल, पण आधीच मागणी करणं किंवा राजीनामा देणं हे काही योग्य ठरणार नाही.
धनंजय मुंडे एकटे पडलेत असं वाटतंय का त्यांच्याकडून?
अजिबात नाही. त्या संदर्भामध्ये मी सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी सखोल चौकशी आदेश दिलेले आहेत. चौकशी सुरू आहे, अतिशय उच्चस्तरीय चौकशी अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सुरू आहे. यानंतर काही समोर आलं तर मग तो निर्णय होईल.
देशमुखांच्या हत्येचं राजकारण केलं जातंय.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.